Sangli हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. विशेष म्हणजे जयंत पाटील यांचा या जिल्ह्यात मोठा दबदबा आहे. पण गेल्या अडीच वर्षात अजित पवार आणि भाजपाच्या नेत्यांनी मिळून जयंत पाटलांचा प्रभाव कमी करण्यासाठी जोरदार खेळी खेळल्यात. कधी स्थानिक नेत्यांना पुढे आणत तर कधी पक्षप्रवेश घडवत तर कधी थेट जयंत पाटलांच्या आमदारकीवरच हल्ला करण्याचे प्रयत्न केले. यामुळे जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला असं बोललं गेलं आणि या सगळ्या घटनांनी सांगलीच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली. पण अजित पवार आणि भाजपा यांची नेमकी रणनीती काय होती? कोणत्या नेत्यांनी पक्ष बदलले? जयंत पाटलांचा प्रभाव कसा कमी झाला आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला हा अजित पवार आणि भाजपाने आपल्या बाजूने कसा वळवून घेतला? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. राष्ट्रवादी काँग्रेसमधील बंडानंतर अजित पवार यांचा सर्वात मोठा हिरमोड कुठे झाला असेल तर तो सांगली जिल्ह्यात. सांगली जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा गड मानला जातो. याचं कारण आहे जयंत पाटील. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष असलेले जयंत पाटील यांचा सांगलीत मोठा प्रभाव आहे. पण दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अजित पवार यांनी पक्षाची सूत्र हाती घेतली. त्यानंतर त्यांनी आणि भाजपाच्या नेत्यांनी मिळून सांगलीत जयंत पाटलांचा प्रभाव कमी करण्याचा डाव खेळायला सुरुवात केली. यामागे अजित पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांचा मास्टर प्लॅन होता. प्रश्न असा आहे की अजित पवार आणि भाजपाची सांगलीतील रणनीती नेमकी काय होती? याचं उत्तर आहे जयंत पाटलांचा प्रभाव कमी करून स्थानिक पातळीवर नव्या नेत्यांना पुढे आणणं. यासाठी त्यांनी निशिकांत पाटील आणि सम्राट महाडिक यांना ताकद दिली. हे दोघेही जयंत पाटलांच्या विरोधात आक्रमकपणे पुढे आले. इतकंच नाही तर विधानसभा निवडणुकीत थेट जयंत पाटलांच्या आमदारकीवरच घाव घालण्याचा प्रयत्न झाला. जयंत पाटील केवळ तेरा हजार मतांनी निवडून आले, पण यामुळे त्यांच्या वर्चस्वाला धक्का बसल्याचा मेसेज जिल्ह्यात गेला. त्यातच पुन्हा पूर्ण बहुमतात युतीची सत्ता आली. त्यामुळे नाराज नेत्यांनाही कॉन्फिडन्स आला. राष्ट्रवादीच्या फुटीचे पडसाद सांगलीतही उमटले. अनेक बड्या नेत्यांनी शरद पवार यांची साथ सोडून अजित पवार आणि भाजपाचा हात धरला. उदाहरणार्थ माजी महापौर Idris Naikwadi यांना अजित पवारांनी राष्ट्रवादीत आणलं आणि आमदारकी दिली. विटवाचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनीही भाजपाची वाट धरली. माजी मंत्री Shivajirao Naik, Rajendra Deshmukh, दिग्विजय सूर्यवंशी, Padmakar Jagdale, Vishnu Mane, मैनू बागवान यांसारख्या दिग्गजांनीही पक्ष बदलला. याशिवाय माजी मंत्री Annasaheb Dange यांनी वयाच्या नव्वदीतही आपल्या दोन्ही मुलांसह भाजपामध्ये प्रवेश केला.
डांगे यांचा धनगर समाजात मोठा प्रभाव आहे आणि त्यांच्या पक्षप्रवेशाला स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. या सगळ्या घडामोडींमुळे जयंत पाटील यांच्यावर दबाव वाढला. त्यांनी वैतागून प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आणि कार्यकर्त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलं, ज्यांना जायचंय त्यांनी आताच जावं, निवडणुकीच्या तोंडावर कोंडी करू नये. पण अजित पवारांनी सांगलीच्या दौऱ्यात स्थानिक नेत्यांना बेरजेचं राजकारण करण्याचा आदेश दिला. यामुळे आणखी काही पक्षप्रवेश होण्याचे संकेत मिळतात. आता मोठा प्रश्न आहे, सांगलीत जयंत पाटलांचा प्रभाव खरंच कमी झालाय का? याचं उत्तर आहे, अजूनही त्यांचा दबदबा कायम आहे, पण भाजपा आणि अजित पवारांच्या हालचालींमुळे त्यांच्यावर दबाव नक्कीच वाढलाय. निशिकांत पाटील आणि सम्राट महाडिक यांसारखे नेते त्यांना सतत आव्हान देतात, तरीही जयंत पाटील यांनी आपली पकड मजबूत ठेवली आहे. सांगलीचं राजकारण सध्या जोरदार रंगते. अजित पवार आणि भाजपा यांनी जयंत पाटलांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केलाय, पण पाटील यांचा प्रभाव अजूनही कायम आहे. पुढे काय होणार, आणखी कोणते नेते पक्ष बदलणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.